नमस्कार, आज या व्हिडिओमधून आपण वीरभद्रासन हे आसन शिकणार आहोत आणि त्याविषयीची माहिती समजून घेणार आहोत. या आसनाला वीरभद्रासन असे म्हणतात कारण की शत्रूवर हल्ला करण्यासाठी वीर म्हणजे जवान किंवा सैनिक जी स्थिती घेतो त्याप्रमाणे आसन स्थिती दिसते, म्हणून या आसनाला वीरभद्रासन असे म्हणतात. वीरभद्रासन कसे करावे त्याची कृती याप्रमाणे आहे. प्रथम आसन स्थिती घ्या, म्हणजे दंडस्थितीत स्थिर उभे राहा. आता डावा पाय जास्तीत जास्त पुढे उजव्या पायाच्या रेषेत टाका. उजव्या पायाचा चवडा उजव्या बाजूला वळवा आणि आता डावा गुडघा 90 अंश मध्ये वाकवा व दोन्ही हात नमस्कार स्थितीत डाव्या गुडघ्यावर ठेवा. आता श्वास घेत दोन्ही हात कोपरात सरळ ठेवून डोक्यावर घ्या, मान मागे टाका. कोपरात सरळ ठेवून डोक्यावर घ्या, मान मागे टाका व डाव्या पायातील 90 अंशाचा कोन शक्यतो बदलू नका, तो तसाच ठेवा. कंबर पुढे दाबलेली ठेवा आणि मागचा पाय सरळ ठेवा. कोपर सरळच ठेवा, मागील पायाचा चवडा उचलू नका. अशा प्रकारे आसन पूर्ण झाले. आता आसन स्थिती कशी सोडावी तर प्रथम सावकाश श्वास सोडत हात गुडघ्यावर ठेवा, मान व पाठ सरळ करा, हात बाजूला घेऊन डावा गुडघा सरळ करा आणि उजवा चवडा सरळ करून आता डावा पाय जागेवर आणून दंडस्थितीत या. आता ही स्थिती उजव्या बाजूने पण करायची आहे. प्रथम आसन स्थिती घ्या, दंडस्थितीत सरळ उभे राहा. आता उजवा पाय जास्तीत जास्त पुढे डाव्या पायाच्या रेषेत टाका. डाव्या पायाचा चवडा उजव्या बाजूला वळवा. उजवा गुडघा 90 अंशामध्ये वाकवा व दोन्ही हात नमस्कार स्थितीत डाव्या गुडघ्यावर ठेवा. आता श्वास घेत दोन्ही हात कोपरात सरळ ठेवून डोक्यावर घ्या व मान मागे टाका. उजव्या पायातील गुडघ्याचा 90 अंशाचा कोन शक्यतो बदलू नका, तो तसाच ठेवा. कंबर पुढे दाबलेली ठेवा आणि मागचा पाय सरळ ठेवा. मागील पायाचा चवडा उचलू नका. अशा प्रकारे वीरासन पूर्ण होते. वीरासन सोडताना सावकाश श्वास सोडत हात गुडघ्यावर ठेवा, मान व पाठ सरळ करा. हात बाजूला घेऊन उजवा गुडघा सरळ करा आणि डावा चवडा सरळ करा. आता उजवा पाय जागेवर आणून दंड स्थितीत या. वीरभद्रासन केल्याने कोणते फायदे होतात ते याप्रमाणे. या आसनात पाय, कंबर, पाठीचा कणा व मान येथील सर्व सांधे उलट वाकले गेल्याने तेथील मलवृद्धी होऊन रक्तपुरवठा नियमित व चांगला व्हायला मदत होते. या आसनात पाठीचा कणा वाकला जातो, त्यामुळे त्याची लवचिकता अधिक वाढते.
पोटातील स्नायू चांगले ताणले गेल्याने तेथील मेद कमी होतो व स्नायूचा लवचिकपणा वाढतो. पोट व छाती ताणली गेल्याने छातीचे स्नायू बळकट होतात, तसेच पोटातील इंद्रिये पण कार्यक्षम होतात. पायाचे सर्व स्नायू व सांधे कार्यक्षम होऊन सुडौल होतात. दम क्षमता वाढते. कमरेचा सांधा व स्नायू यावर परस्पर विरोधी ताण आल्याने कार्यक्षमता वाढते. मन उत्साहित होते. मरगळ थकवा कमी होतो. असे अनेक फायदे वीरभद्रासन केल्याने आपल्याला मिळतात. वीरभद्रासन करताना काही दक्षता घ्यावी लागते, ती याप्रमाणे. ज्यांच्या पाठीचा कणा ताठ आहे अशा व्यक्तींनी जमेल तेवढेच हे आसन करावे. ज्यांना कमरेचा स्पॉन्डिलायटिस जास्त आहे अशा व्यक्तींनी हे आसन करू नये. तसेच उच्च रक्तदाब, हर्निया, पोटदुखी, दमा, हृदयविकार असणाऱ्यांनी हे वीरभद्रासन करू नये. तसेच मांडीचे व गुडघ्यांची सांधेदुखी असल्यास हे आसन करू नये. आपल्याला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.